नमस्कार मित्रांनो, मी मेघा पार्शेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर बालदिनानिमित्त अतिशय सोपे आणि सुंदर भाषण घेऊन आली आहे. बालदिन आला, आनंद घेऊया, खेळू गाऊ स्वप्न रंगवूया, हास्यफूल पसरू दे सर्वत्र, बालपणाचा उत्सव साजरा करूया. सर्वांना माझा नमस्कार. आज आपण सर्व येथे एकत्र जमलो आहोत 14 नोव्हेंबर बालदिन साजरा करण्यासाठी. हा दिवस आपल्या सर्वांसाठी अत्यंत आनंदाचा आणि उत्साहाचा दिवस आहे, कारण हा दिवस म्हणजे आपल्या बालपणाचा उत्सव आहे. निरागसतेचा, हसण्याचा, खेळण्याचा आणि शिकण्याचा दिवस. बालदिन हा पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जन्मदिवसानिमित्त साजरा केला जातो. नेहरूंना मुलं फार आवडायची. ते म्हणायचे, आजची मुले ही उद्याचे नागरिक आहेत. त्यांना वाटायचं की देशाचं खरं भविष्य या लहानग्या हातात आहे. त्यामुळेच मुलांना प्रेम, शिक्षण आणि योग्य संस्कार मिळणे अत्यंत गरजेचे आहे. मुलं म्हणजे देशाचं फुललेलं बाग. ती हसली तर देश हसतो, ती शिकली तर देश प्रगती करतो. आपण नेहमी जिज्ञासू राहायचं, नवं शिकायचं आणि आपल्या आईवडिलांचा, शिक्षकांचा सन्मान करायचा. आपण स्वप्न पाहूया एक सुंदर भारत घडवण्याचा, जिथे प्रत्येक मुलाला शिक्षण, प्रेम आणि संधी मिळेल. कारण बालपण हेच आयुष्याचं खरं सोनं असतं. ते जपलं तर आयुष्य उजळून निघतं. शेवटी एवढंच म्हणेन, बालपण हे फुलासारखं सुगंधी आणि निरागस असतं. ते जपा, सांभाळा आणि आनंदाने जगा. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर एज्युकेशनल व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.